कळमेश्वर पोलीस स्टेशनतर्फे अंमली पदार्थ विरोधी जनजागृती कार्यक्रम संपन्न. दिनांक 16 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 12 ते 1 वाजता कळमेश्वर पोलीस स्टेशनच्या सभागृहात अंमली पदार्थ विरोधी जनजागृती मोहिमेअंतर्गत विशेष कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात ज्येष्ठ नागरिक तसेच स्थानिक नागरिकांना व्यसनाचे दुष्परिणाम, आरोग्यावर होणारे दुष्परिणाम आणि समाजावर होणारे नुकसान याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. सदर जनजागृती कार्यक्रम DYSP Saoner माननीय सागरजी खर्डे साहेब व पोलीस निरीक्षक माननीय श्री मनोजजी काळबांडे यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडला. यावेळी त्यांनी उपस्थितांना व्यसनमुक्तीचे महत्त्व पटवून देत समाजातील तरुण पिढी अंमली पदार्थांच्या विळख्यात अडकू नये यासाठी प्रत्येक नागरिकाने जागरूक राहण्याचे आवाहन केले. तसेच PSI Shri Manoj Shende यांनीही मार्गदर्शन केले व अरुणजी सहारे यांनी आपल्या गायनातून संबोधित केले. व्यसनमुक्त समाज निर्मितीसाठी पोलीस प्रशासनासोबतच नागरिकांची सहभागिता आवश्यक असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाला सुमारे 25 ते 30 नागरिकांची उपस्थिती होती. उपस्थित नागरिकांनी या उपक्रमाचे स्वागत करून पोलीस प्रशासनाचे आभार मानले. CT India न्यूजसाठी प्रतिनिधी मंगेश गमे, उपसंपादक, नागपूर ग्रामीण.